दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 23 जानेवारी 2026ला नागपुरातील प्रसिद्ध संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे तंत्र प्रदर्शनीचे आयोजन केले गेले आणि ही तंत्र प्रदर्शनी जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनी होती. यामध्ये इंजिनिअरिंग, नॉन इंजिनिअरिंग आणि इनोव्हेशन असे तीन विभागामध्ये ही तंत्र प्रदर्शनी आयोजित केली गेली. या तंत्र प्रदर्शनीचे उद्घाटन प्रादेशिक कार्यालय, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालयाचे सहसंचालक माननीय श्री PT Devtale साहेब, संस्थेचे IMC अध्यक्ष माननीय गिरीशजी देशमुख साहेब, नागपूर जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी माननीय श्री PG Thackeray साहेब, कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाचे मंत्री माननीय लोढा साहेब यांचे स्वीय सहाय्यक माननीय बोरसे साहेब, इंडस्ट्रीचे प्रतिनिधी अधिकारी, NIT engineering कॉलेजचे प्राध्यापक कनोजिया, प्राध्यापक दोडके सर आणि संस्थेच्या उपसंचालिका या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विराजमान होत्या सौ श्वेता कुलकर्णी मॅडम. या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते मुलींचे ITIचे प्राचार्य श्री पुणसाहेब, रामटेक ITIचे प्राचार्य श्री आनंद वाडके साहेब आणि संस्थेच्या उपप्राचार्या श्रीमती किशोरी पंडिले मॅडम या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनीमध्ये नागपूर जिल्ह्यातील एकूण 14 तालुक्यातील शासकीय ITI, खाजगी ITI, द्विलक्षी अभ्यासक्रम, MCVC या संस्थांमधून तालुका स्तरावर प्रथम आलेल्या प्रशिक्षणार्थ्यांचे उत्कृष्ट तीन मॉडेल असे एकूण 42 मॉडेल्स यामध्ये सहभागी झाले होते आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या कलागुणातून एक उत्कृष्ट सादरीकरण प्रशिक्षणार्थ्यांनी अधिकाऱ्यांसमोर दिले आणि त्यामधून इंजिनिअरिंग विभागातून प्रथम क्रमांक उमरेड ITIचे electrical vehicle wireless charging station या प्रोजेक्टला मिळाला. दुसरा क्रमांक हा इंजेक्शन मोल्डिंग मशीन संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूरला मिळाला आणि तिसरा क्रमांक हा ऑटोमॅटिक फायर एक्सटिंग्विशर मुलींचे ITI नागपूरला मिळाला. नॉन इंजिनिअरिंग गटामध्ये संत जगनाडे महाराजांची मूर्ती साकारलेले पेंटर ट्रेडचे संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरने प्रथम क्रमांक पटकावला. दुसरा क्रमांक हा smart mobile based skin analysis and recommended system basic कॉस्मेटॉलॉजीच्या ITI हिंगणाला मिळाला. तिसरा क्रमांक हा nail art zero waste basic cosmetology मुलींच्या ITIला मिळाला. आणि इनोव्हेशन ग्रुपमध्ये सर्व्हिस रोबोट हा संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरने प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर रॅक अँड पिनियन हा सुद्धा संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरने पटकावला. त्यानंतर तिसरा क्रमांक हा gas leakage detector government ITI Katol यांनी पटकावला आहे. आणि प्रोत्साहन विभागमध्ये ॲल्युमिनी वेबसाईट गव्हर्मेंट ITI नागपूरने मिळवला. तर या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचे यावेळी प्रादेशिक कार्यालयाचे सहसंचालक माननीय PT Devtale साहेब यांनी कौतुक केले. संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांचे अचूक नियोजनात नागपूर शहरातील विविध शाळेंच्या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनीला आवर्जून भेट दिली आणि माहिती जाणून घेतली. या कार्यक्रमाचे समन्वयक श्री शिवाजी ढुमणे सर आणि मेहरे सर गटनिदेशक यांनी चोख कार्यक्रम पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहेबराव गुडगे सर, आभार प्रदर्शन बांद्रे मॅडम गटनिदेशक यांनी केले.